गंगापूर खुलताबाद दोन्ही तालुके मूलभूत सोयी सुविधांपासून कोसोदूर. आमदार सतीश चव्हाण. गंगापूर खुलताबाद मतदारसंघातील मुख्य गाव बाजार सावंगीत अजूनही येथे दर्जेदार रस्ते नाहीत. शिक्षण, आरोग्य, सिंचन या मूलभूत सोयी सुविधांपासून हे गाव अजूनही वंचित आहे. शेत रस्ते, वाड्या वस्तीवरील रस्त्यांची अवस्था तर अत्यंत दयनीय आहे. विद्यमान आमदार किनगाव फाटा ते बाजार सावंगी मुख्य रस्ता गुळगुळीत करून देणार होते. आई माऊली वस्तीवरील लोकांना गायरान जमिनी त्यांच्या नावावर करून देणार होते. गावात वाचनालय उभारणार होते. रुग्णांकरिता रुग्णवाहिका उपलब्ध करून देणार होते. यातील एकतरी आश्वासन पूर्ण झाले का, असा सवाल आमदार सतीश चव्हाण यांनी बुधवारी बाजार सावंगी येथील महायुतीचे उमेदवार प्रशांत बंब यांना केला. बुधवारी खुलताबाद तालुक्यातील विरमगाव, सुलतानपूर, बाजार सावंगी आदी गावांना भेटी देऊन नागरिकांशी संवाद साधला. पुढे बोलताना त्यांनी गंगापूर खुलताबाद विधानसभेच्या निवडणुका आल्या की या मतदारसंघात आम्ही हे करू, ते करू अशी पोकळ आश्वासने दिली जातात. त्यानुसार मतदारसंघातील गावांमध्ये गुळगुळीत रस्ते करू, रुग्णांसाठी रुग्णवाहिका उपलब्ध करून देऊ, बाजार सावंगी येथे वाचनालय उभारू आदी दिलेल्या विविध आश्वासनांचे काय झाले, असा सवाल गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष व महाविकास आघाडीचे उमेदवार सतीश चव्हाण यांनी महायुतीचे उमेदवार प्रशांत बंब यांना बाजार सावंगी येथील प्रचार सभेतून विचारला.